अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर व तहसील कार्यालय पंढरपूर यांच्या संयुक्त विद्यमाने कर्मयोगी इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी व कर्मयोगी इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग शेळवे यांच्या वतीने आज पंढरपुरात मतदान जनजागृतीसाठी शहरातील विविध ठिकाणी आज महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर केले. मुख्य निवडणूक अधिकारी तसेच जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी सोलापूर यांच्याकडून अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यानंतर निरंतर मोहीम चालू झाली होती. त्यासाठी महाविद्यालयीन युवकांची जास्तीत जास्त मतदार नोंदणी होऊन त्यांचे नाव मतदार यादीमध्ये नोंद होऊन त्यांना मतदानाचा अधिकार मिळवणे हा त्यांचा अधिकार असून लोकशाही पोषक आहे. याकरिता महाविद्यालयातील युवकांना घेऊन पंढरपूरमधील विविध शहरातील विविध भागामध्ये जनजागृती करण्यात आली. सदरील कार्यक्रमासाठी प्राध्यापक सुशील कुलकर्णी, प्राध्यापक गणेश बागल, प्राध्यापक ओंकार बागल आदींनी परिश्रम घेतले.
आजी, अगं अगं पोरी, पाया का पडतीयस? अगं, आज माझा वाढदिवस आहे ना, आज मला 18 वर्ष पूर्ण झाली. हो का? मोठी हो, तुला उदंड आयुष्य लाभो. अगं, आज काय बर्थडे स्पेशल? आज 18वा वाढदिवस आहे ना, मग मी खूप मज्जा करणार, धमाल करणार, केक कापणार, एकदम मस्ती.
अरे बाळा, पण तुझा यावरचा संकल्प कोणता?
संकल्प?
संकल्प एकच, मतदान, मतदान, मतदान.
अरे जर ते मतदान वगैरे काही नसतंय तसं.
अरे का तू नाही का करणार मतदान? तुला मतदानाचा अधिकार नाही का? भारताच्या संविधानाने आपल्याला मतदानाचा अधिकार दिला आहे. 18 वर्षाचे वय केले ना पार, मग तुम्हालाही आहे मतदानाचा अधिकार.
जागरूक मतदार लोकशाहीचा आधार.
चला मतदान करूया, लोकशाही रुजवूया. करा तुम्ही पण मतदान, आहे तुम्हाला पण अधिकार. करा करा मतदान करा, करा करा मतदान करा, आपला अधिकार पार पाडा, तुमचा अधिकार पार पाडा. मत द्या, मत द्या, आमच्या नेत्याला मत द्या. इस बार हमारी सरकार, इस बार हमारी सरकार. पण आम्ही तुम्हालाच का मत देऊ? कारण आम्ही तुमच्या सगळ्या समस्या सोडू, तुमच्या सगळ्या सोयी सुविधा आणि जनतेच्याच कामी येऊ. बोलतो रे बोलतो नेता खोटा बोलतो, बोलतो रे बोलतो नेता खोटा बोलतो. नाही करणार तुमचे कोणते काम, नाही करणार तुमचे कोणते काम, फक्त देणार आश्वासन ठाम, फक्त देणार आश्वासन ठाम. अगं बाई, आमच्या घरी तर आज पाणी झालं नाही. आमच्या घरातली तर लाईट केव्हापासून गेली. अगं, तुझ्या पायाला काय झालं? अगं, आमच्या इथले रस्ते खराब झाले, कालच माझा ऍक्सिडेंट झाला. अरे मग या सगळ्याला जबाबदार कोण? कोण म्हणजे? याला तुम्ही जबाबदार. आम्ही काय याला जबाबदार? हो, 18 वर्षाचे झाला तुम्ही, मतदान करणार तुम्ही, मग जबाबदार पण तुम्ही. पण आम्ही तर मतदानच केलं नाही. हेच तर तुमचं चुकलं ना, मतदान केलं नाही, योग्य उमेदवाराला निवडून आणलं नाही, ही वेळ तर येणारच होती. चला मग आपण मतदानाची नोंदणी करूया. करा करा नोंदणी करा, मतदानाची नोंदणी करा. आपल्या मताची दान आहे, लोकशाहीची शान आहे. आपल्या मताची शान आहे, लोकशाहीची शान आहे. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो.
सुनो सुनो सुनो, आद्य कर्तव्य भारतीयाचे, पवित्र कार्य मतदानाचे. सोलापूर जिल्हा अधिकारी कार्यालय व पंढरपूर तहसील कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने कर्मयोगी इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी शेळवे आपल्यापुढे सादर करीत आहे मतदान जनजागृत पथनाट्य. गौर से सुनो, गौर से सुनो, मेहरबान कदरदान साहिबान, गौर से सुनो और देखो.
अरे क्या सुनो क्या देखो.
अरे हमारा नाटक देखो.
अरे हिंदीमध्ये समजताय का कोणाला? तुम्हाला समजताय का? नाही ना. अरे घ्या की मराठीत.
घेतो घेतो, मराठीच घेतो.
तसेच तहसील कार्यालय पंढरपूर यांच्या संयुक्त विद्यमानं कर्मयोगी इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी शेळवे तसेच कर्मयोगी इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंगच्या विद्यार्थ्यांनी आज पंढरपूरमध्ये ठिकठिकाणी मतदान जनजागृतीनिमित्त पथनाट्य सादर केले. या पथनाट्यातून त्यांनी मतदारांना तसेच 18 वर्षे पूर्ण झालेल्या मतदारांना मतदानासाठी जागृत करून त्यांना नाव नोंदणीसाठी त्यांना जागृत केलेलं आहे आणि यासाठी आम्ही हे ठिकठिकाणी पथनाट्य सादर केले.